नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. MPSC राज्यसेवा पूर्व परीक्षा जो आपला पेपर झाला होता त्याची उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जवळपास विद्यार्थ्यांनी आपापला स्कोर चेक केला. आता विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न पडलाय की नेमका कट ऑफ किती लागेल. बरेच विद्यार्थी हे 100पेक्षा कमी आहेत, काही विद्यार्थ्यांना 100पेक्षा जास्त मार्क्स आहेत, काही विद्यार्थी 110च्या पलीकडे सुद्धा आहेत. आपले दोन पेपर झाले होते, पेपर 1 आणि पेपर 2. पेपर 2 जो आहे तो फक्त क्वालिफाईंगचा होता CSAT, त्यामुळे त्या पेपरबद्दल आता आपल्याला बोलण्याची गरज नाही. राहिला प्रश्न पेपर 1चा, तर पेपर 1च्या बेसिसवरच कट ऑफ हा लागणार आहे आणि पेपर 1 जो आहे तो एकूण 200 मार्कांचा होता. नेमका कट ऑफ कितीवर लागेल त्याच्याच बाबत डिस्कशन आपण इथे करणार आहोत, कारण की पेपर हा बऱ्याच विद्यार्थ्यांना मॉडरेट टू हार्ड स्वरूपाचा वाटला. दुसरं म्हणजे परीक्षेला असलेली उपस्थिती, गैरहजेरी बऱ्याच प्रमाणात लागलेली आहे, म्हणून उपस्थितीसुद्धा कमी प्रमाणात आपल्याला दिसते आणि त्यामुळे कट ऑफवर त्याचा परिणाम होईल का, इथे आपण त्याबद्दल बोलूया. सर्वात प्रथम जर तुम्ही MPSCची तयारी करत असाल आणि त्यासाठी तुम्हाला मोफत तयारी करायची असेल तर आपण सेपरेट टेलिग्रामचा ग्रुप बनवलेला आहे, त्यावर सध्या PYQ question टाकणं सुरू आहे. अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्ही त्याला जॉईन करू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही टेलिग्रामला रिक्वेस्ट टाका, नंतर तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल. यासाठी कोणतीही फी वगैरे तुम्हाला द्यायची गरज नाही. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, अगोदर 2023चा आपण कट ऑफ पाहू. आता तुम्ही ज्या कॅटेगरीमधून फॉर्म भरलाय, कारण की भरपूर साऱ्या कॅटेगरीज आहेत, ओपन आहे, OBC आहे, मग त्यातही जर तुम्ही फिमेल असाल किंवा हँडिकॅप असाल तर इथे संपूर्ण कॅटेगरीचे 2023चे कट ऑफ आहे, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा हे कट ऑफ तुम्ही एकदा पाहू शकता की 2023मध्ये काय झालं होतं. 2023मध्ये आपण ओपनबद्दल बोलतोय, इतर कॅटेगरीचे तुम्ही पाहू शकता. ओपनचा जो जनरलचा कट ऑफ आहे तो 108वर होता आणि फिमेलचा जो आहे तो 101वर होता. म्हणजे दोन्हीमधला डिफरन्स आपल्याला किती मार्कांचा दिसतो, 7 मार्कांचा. ओपनचा जनरल आहे 108वर आणि ओपनचा फिमेल आहे 101वर, दोन्हीमध्ये डिफरन्स आहे 7चा. नंतर पहा 2024 जर आपण पाहिलं तर 2024मध्ये सुद्धा जनरलचा कट ऑफ होता 117वर आणि फिमेलचा होता 110वर, कारण की बऱ्याच फिमेल आहेत, म्हणजे ज्या महिला आहेत त्या कमेंट्स करत असतात की आमचा कट ऑफ काय आहे, आमचा कट ऑफ काय आहे. तर पहा दोन्ही वर्षी जर आपण तुलना केली ओपनची तर 7-7 मार्क जनरलपेक्षा फिमेलचा कमी आपल्याला दिसतो. इथे जर तुम्ही OBC सुद्धा पाहिलं, OBC पहा जनरल होता 117 आणि फिमेल जर पाहिलं तर तो सुद्धा 110वर होता, म्हणजे इथे सुद्धा 7 मार्कनी कमी आहे. तर फिमेलचा जो कट ऑफ आहे तो 5, 6 किंवा 7 म्हणजे 5 ते 10च्या दरम्यान जनरलपेक्षा हा कमीच असतो. आता पहा हे झालं ओपनबद्दल बोलणं आपलं 2023चं आणि 2024चं दोन्हीही कट ऑफ आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. त्यामध्ये 117 होता आपला 2024चा आणि 2023चा होता 108वर. कट ऑफवर डिपेंड करणारे घटक भरपूर आहेत, म्हणजे कट ऑफवर परिणाम करणारे, त्यामध्ये जागा असो, पेपरची काठिण्य पातळी असो, परीक्षेला असलेली उपस्थिती असो किंवा 2024मध्ये जी शेवटची ऑब्जेक्टिव्हची आपली परीक्षा होती त्याचा परिणाम असो, अशा विविध कारणांमुळे 2024चा सुद्धा आपल्याला कट ऑफ वाढलेला दिसतो. मात्र यावर्षी काय होऊ शकते, जास्त वेळ आपला जाणार नाही. इथे जर तुम्ही 105 प्लस असाल तर होप ठेवायला काहीही हरकत नाही. किती 105 पेक्षा जास्त तुम्हाला मार्क्स असतील तर तुम्ही होप ठेवू शकता. एक्झॅक्ट कट ऑफ काय लागेल हे कोणीही सांगू शकत नाही, कोणीही भविष्यवाणी करू शकत नाही. तो पूर्णतः कॅल्क्युलेशनचा पार्ट आहे. 30% प्लस, किती 30% प्लस या ठिकाणी अबसेंटी आहे. त्यामुळे बरेच विद्यार्थी गैरहजर राहिलेले आहेत. जवळपास 1,75,000 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता. 30% जर तुम्ही काढले तर 50,000च्या आसपास होतात. म्हणजे 50,000 विद्यार्थी जर गैरहजर राहत असतील तर ते मॅटर करू शकतात का? तर नाही, त्याचा काहीही परिणाम आपल्या कटऑफवर होणार नाही. त्याचं कारण असं की जे 50,000 घरी राहिले त्यांना आशा नव्हती ती म्हणजे त्यांच्या निकालाची. ज्याला कॉन्फिडन्स असतो की मी पेपर काढू शकतो तो परीक्षेला जातो. ज्या विद्यार्थ्याला असं वाटतं की माझं निघू शकत नाही तोच घरी राहत असतो किंवा इतर काही पर्सनल कारणंसुद्धा त्यामध्ये असू शकतात. तर इथे जे 30% घरी राहिले त्यांच्याबाबत तुम्हाला काही विचार करण्याची गरज नाही. कटऑफबद्दल जर आपण पाहिलं तर 105 यापेक्षा 2 मार्क्स तुम्हाला कमी, 2 मार्क्स जास्त असतील तरीही तुम्ही होप ठेवायला काही हरकत नाही. जी मेन्सची तयारी आहे ती तुम्ही लागलं तर जी फायनल आन्सर की येईल त्याच्यानंतर तयारीला लागू शकता, पण होप्स ठेवण्यात कसलीही हरकत नाही. 105 पेक्षा जर तुम्हाला जास्त स्कोर असेल तर तो ठीकठाक स्कोर आहे, कारण की यावर्षीचा पेपर इतकाही सोपा स्वरूपाचा नव्हता, तो मॉडरेट टू हार्ड स्वरूपाचा पेपर होता. काही प्रश्न हे किचकट स्वरूपाचे गेलेले आहे, काही प्रश्न लेंदी स्वरूपाचे होते, काही फॅक्च्युअल डाटा सुद्धा त्यामध्ये होता, म्हणून बऱ्याच विद्यार्थ्यांना पेपर कठीण गेलेला दिसतो. असं नाही की कट ऑफ 105 वरच लागेल, यापेक्षा कट ऑफ कमीही जाऊ शकतो आणि याच्यापेक्षा जास्तही जाऊ शकतो. हा माझा पूर्णतः वैयक्तिक अंदाज आहे की 105च्या जवळपास ओपनचा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे आणि त्यापेक्षा कमी मग कॅटेगरी असो, फिमेल असो किंवा इतर ज्या कॅटेगरीज आहेत त्यांचा तुम्हाला कट ऑफ दिसू शकते. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तुम्हाला किती मार्क्स आहेत तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता आणि तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतं कट ऑफ 110वर लागेल, 115वर लागेल, 120वर लागू शकतो, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. इथे जे माझं वैयक्तिक मत आहे ते 105च्या जवळपास कट ऑफ लागायला हवा, कारण की पेपर जो आहे तो मॉडरेट स्वरूपाचा होता, त्यामध्येही विद्यार्थ्यांची संख्यासुद्धा कमी प्रमाणात होती उपस्थितीच्या बाबतीत जर आपण विचार केला तर, आणि जी काही डिस्क्रिप्टिव्ह टाईप पहिलाच पेपर आहे आपला त्या दृष्टिकोनातून 105च्या जवळपास कट ऑफ लागायला काही हरकत नाही. तुम्हाला काय वाटतं तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.